रंग बघू शकताय, आहा हा, इतका मस्त रंग आलेला आहे या भाजीला. आणि उन्हाळा म्हटलं की भाज्यांची अक्षरशः बोंबाबोंब असते. मग अशा वेळेस आपला कल वळतो तो सुक्या मासोळ्यांकडं. सुकी मासोळी सोबत असली आणि सोबत आहे ना कांदा चवीला जर असला ना तर एक भाकरी काय दोन भाकरीसुद्धा उन्हाळ्यामध्ये खाऊ शकता, इतकी जबरदस्त चवीची ही भाजी करून तयार होते. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना सुक्या मासोळीची भाजी घेऊन आलेली आहे आणि अगदी करायला इतकी सोपी आणि झटपट होणारी आहे. ही भाजी तुम्ही आहे ना डाळ भातासोबत सुद्धा खाऊ शकता. त्यासाठी आहे ना इथं मी सुपामध्ये सुका जवला घेतलेला आहे आणि हा सुका जवला चांगला स्वच्छ करून घ्यायचा आहे. सुका जवला कसा टिकवायचा किंवा सुका जवला टिकवण्यासाठी काय प्रिझर्वेटिव्ह वापरायचं हे सुद्धा मी यामध्ये ना डिटेलमध्ये सांगणार आहे. तर हा मी बाजारातूनच आणलेला आहे आणि बाजारातून आणल्यावर सुद्धा आहे ना हा जवला टिकत नाही, याला छोटे छोटे किडे होतात, नाहीतर मग बुरशी लागते. मग अशा वेळेस आहे ना हा जवला तुम्ही आहे ना फ्रीजमध्ये जर ठेवला ना तर याला अजिबात काही होत नाही आणि आहे ना वर्षभर शिवाय अगदी व्यवस्थित राहतो. आता हा सुका जवला चांगला पाकडून घेतलेला आहे आणि पाकडल्यानंतर जे पुढं घाण येते ना ती काढून घ्यायची आहे. तर मी सुद्धा आहे ना पाकडत असताना माझ्या आईची ट्रिक वापरते, कारण मला सुद्धा आहे ना ती पाकडत असताना आहे ना ते पटकन अशी हातावर जी घेते ना ती ट्रिक तिची खूप आवडती मला आणि मी सुद्धा आहे ना ती ट्रिक तिची शिकायला बघतीये, थोडी थोडी जमतीये सुद्धा मला. आता हा जवला आहे ना न भाजता असाच स्वच्छ पाण्याने दोन पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि तुम्हाला मी दाखवणार आहे की जरी बारीक जवला जरी असला ना तरी यामध्ये ना बारीक खर असते, बारीक मातीचे कण असतात, त्याच्यामुळे धुवून घेणं अत्यंत गरजेचं आहे. इथं अगदी साधा आणि सिंपल वाटण करायचं आहे आपल्याला. तर खलबत्त्यामध्ये एक 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या कमी तिखटाच्या मिरच्या आहेत. या मिरच्या आहे ना जरी तुम्ही अशा जरी खाल्ल्या ना नुसत्या तळून उन्हाळ्यामध्ये तरी सुद्धा आहे ना अजिबात पोटाला बाधा होत नाही. आता यामध्ये ना मी थोडंसं लसूण घेतला, ओवा घेतला आणि याचं आहे ना अगदी भरड अशी वाटून घेतलेली आहे. एका साईडला कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये ना 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये ना बारीक चिरलेला भरपूर असा कांदा घालायचा आहे, कारण जवल्या किंवा बोंबील जर असेल ना तर या भाज्यांना आहे ना थोडासा कांदा जास्त वापरला ना तर त्याची चवसुद्धा खूप छान वाटते बघा. कांदा हलकासा लालसर करून घ्यायचा आहे आणि यामध्ये ना एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो चांगला मौसूद करून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे ना भाजीतून टोमॅटो आपोआप बाहेर अजिबात पडणार नाही बघा.
आणि इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आता जे आपण वाटण करून घेतलं होतं खलबत्त्यातलं ते यामध्ये घालायचं आणि चांगलं असं भाजून घ्यायचंय. मिरचीचा आणि लसणाचा कच्चेपणा काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. अजून 2 ते 3 मिनिटं चांगलं परतल्यानंतर यामध्ये धुतलेला सुका जवला घालून घ्यायचा आहे. आणि सुका जवला आहे ना कुठलेही मसाले पटकन न घालता चांगला परतून परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यातला जो वशाळ वास असतो ना तो निघून जाईल. आणि जर तुम्हाला असा करायचा जर नसेल ना तर तुम्ही डायरेक्ट भाजून सुद्धा घेऊ शकता. पण भाजल्यामुळं काय होतं ना, सुका जवला हा बारीक असतो आणि त्याच्यामुळं करपण्याची जास्त शक्यता असते. शिवाय त्याची चव सुद्धा आहे ना बिघडते बघा. त्याच्यासाठी आहे ना असा भाजून न भाजता सुद्धा आहे ना याची भाजी करू शकता. इथं साठवणीचा मसाला घालून घेतलेला आहे आणि हा मसाला आहे ना चांगला भाजण्यासाठी आहे ना यामध्ये थोडासा पाण्याचा हपका दिलेला आहे, जेणेकरून साठवणीचा मसाला आहे ना तो चांगला या सुक्या जवल्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. आता छान असं परतून परतून घ्यायचंय. खरं सांगते अगदी 5 ते 6 मिनिटं लागतात ही भाजी बनवायला आणि अगदी कमालीची ही भाजी करून तयार होते. यावर आहे ना झाकण ठेवलंय आणि एक वाफ काढून घेतलेली आहे. तर वाफ काढल्यामुळे बघा जो मसाला आपण साठवणीचा घातला होता तो चांगला मिक्स झालाय. आता यामध्ये ना अर्धी वाटी मी हिरव्या कांद्याची पात घातलेली आहे. आणि खरं तर आहे ना जो पातीचा कांदा असतो तो उन्हाळ्यामध्ये तरी शरीराला खूप थंडावा देणार असतो, त्याच्यामुळे ना कांद्याची पात ही उन्हाळ्यामध्ये तरी खाल्ली गेली पाहिजे बघा. आणि खरं तर आहे ना कांद्याची पात घालून आहे ना असा सुक्या जवल्याची भाजी खूप मस्त लागते. यामध्ये ना मी कैरी घातलेली आहे, अर्धी कैरी, आणि आहे ना थोडीशी आमसुलं सुद्धा घातलेली आहे, त्यांनी टेस्ट खूप छान लागते. जास्त विचार करू नका, पण ही भाजी आहे ना अजिबात जास्त आंबटसर होणार नाहीये. यावर परत एक झाकण ठेवते आणि त्याच्यामुळे ना कैरी आणि आमसुलं सुद्धा छान अशी मिसळली जातील बघा यामध्ये. आता इथं ना मी 1 ते 1.5 चमचा हा कमी तिखट असलेला आणि रंगाला अफलातून असलेला मालवणी मसाला घातलेला आहे. मालवणी मसाला जर नसेल तर तुम्ही बेडगी मिरचीचं लाल तिखट सुद्धा घालू शकता. आणि आहे ना हा मसाला घातल्यानंतर आहे ना ही भाजी अजिबात आहे ना मिरचट मिरचट लागत नाही. त्यासाठी ना यावर परत एकदा झाकण ठेवणार आहे आणि 2 ते 3 सेकंदाची वाफ काढून घेणार आहे. तर बघा मसाल्यातनं पाणी आणि जवल्यातनं पाणी चांगलं रिलीज झालेलं आहे. तर हे पाणी आहे ना वाफेचं सुद्धा आहे आणि कैरीनं जे पाणी असतं ना कैरीमध्ये ते सुद्धा कैरीचं पाणी चांगलं मोकळं झालेलं आहे. आणि यातली आहे ना अशी आहे ना भाजीसोबत ही कैरी खायला सुद्धा खूप छान लागते. आता ही भाजी आहे ना करून तयार झालेली आहे, सर्व करून घेते. खूप अशी मस्त लागते ही भाजी.
डाळ भातासोबत नाहीतर नुसत्या गरमागरम वाफळत्या भातासोबत ही भाजी अफलातून चवीची लागते. या अगोदर जर अशी सुक्या जवल्याची भाजी जर केली नसेल ना तर नक्की करून बघा. आणि हा व्हिडिओ थोडासा जरी तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी.